रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडमध्ये आमदार शिवाजी पाटील यांच्या वतीनं भव्य भाऊबीज सोहळा. ना रक्ताच्या ना नात्याच्या, पण मनाच्या नात्याने जीवाभावाच्या आशा भावनेतून आमदार शिवाजी पाटील यांच्या वतीनं चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील बहिणींसाठी भव्य भाऊबीज सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमास पावसातही हजारो बहिणींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे चित्राताई वाघ यांनी रक्ताचा नाही पण सक्का आणि पक्का भाऊ म्हणजे शिवाभाऊ असे गौरवोद्गार काढले. यावेळी आमदार शिवाजी पाटील म्हणाले, महिलांसाठी रोजगार निर्मिती, शक्तीपीठ महामार्ग आणि 7,000 कोटींच्या उद्योग प्रकल्पांद्वारे 2600 रोजगार निर्माण करणार आहे. त्यांनी देवाभाऊंबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पावसातही भगिनींनी संयमाने सहभाग घेतला. कार्यक्रमात भरमू पाटील, चित्राताई वाघ, दिग्विजय देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा शिवाभाऊ आणि चंदगडच्या बहिणींच्या नात्याचा नवा धागा अधिक घट्ट करणारा ठरला. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.